हा, मी प्रकाश रासम बोलतो आहे. तर काय झालं माहिती आहे, मी इथे यांच्याकडे न्यायाला विकनिसपणा आला म्हणून तिने बोलवलं माझ्याजवळ या थोडे दिवस, मी तुम्हाला शेक्स बनवून देते, प्रोटीन शेक्स. ते दिल्यानंतर मला थोडं थोडं बरं वाटायला लागलं. आणि त्याच्यानंतर मी आलो आणि 4-5 दिवस त्यांच्याकडून प्रोटीन शेक्स घेतलं, थोडं बरं बरं वाटायला लागलं, थोडं तरतरीतपणा आला मला. थोडं 50 पावलं सुद्धा चाललं तरी थकवा येत होता. आता काय झालं त्याच्यानंतर ते शेक पिल्याने काय झालं, मी थोडे दिवस माझ्या यांच्या आता भक्तिपेरीचा कार्यक्रम होता, त्या भक्तिपेरीमध्ये ते थोडे विलीन होते, तर मी बोललो माझ्याजवळ द्या तुम्ही आणून, मी बनवून स्वतः पी. आणि मी बनवून प्यायला लागलो. तर मी शेतामध्ये भात कापणीचं काम उन्हात आणखी ते सगळं भात कापून वरती आणून सुकत घालायचं, त्याच्यानंतर ते पसरवायचं, पसरवून झाल्यानंतर ते बांधून दुपारी सुकल्यानंतर ते बांधून आणायचं. हे सगळं कंटिन्यू 8 दिवस काम केलं आणि 8 दिवसात तसा मला काही थकवा झाला ना, थकवा जाणवला नाही. आणि आता मला 50 पावलं जी मी चालत नव्हतो ना, ते मला आता काय झालंय, मी 2 किलोमीटर चालत जाऊ शकतो आणि 2 किलोमीटर चालत जाऊन परत रिटर्न येऊ शकतो. आता एवढी मला थोडा तरतरीतपणा आलेला आहे आणि त्या तरतरीतपणामुळे मला आता त्यांचंही मी अभिनंदन आभार मानले, पण माझ्या प्रकृतीमध्ये सुधारणा झाली म्हणून मला आता बरं वाटतंय खूप.
वय किती आहे तुमचं?
माझं 69 वर्ष वय आहे आता, कंटिन्यू 70 वर्ष चालू, 70 वर्ष चालू आहे.
70व्या वर्षी. बघा किती दिवस झाले तुम्ही प्यायला चालू करून, आता किती शेक झाले?
हो, 11-12.
सकाळी घेतो. ते आज सकाळी 7 वाजताच आमच्याकडे येऊन बसले.
हा,
म्हणजे मॉर्निंग फ्यू स्टेशन ऐकायला पूर्वी येतच होते भक्तीपेरीला आम्ही जायच्या अगोदर. पण आता पण काल सांगून आले आणि आज सकाळीच येऊन थांबले हे शेअर करण्यासाठी आपल्या बरोबर.
येस, एक तुम्ही करताय एकदम ग्रेट. असलं आरोग्य आम्हाला पण सगळ्यांना मिळू दे. 10-12 दिवसात भारीपैकी रिझल्ट, कारण ते मुळात मशीन चांगलं आहे, त्याला फक्त कमी पडायला लागलं होतं. फ्युएल कमी पडा.
मॅडम, त्यांना ताप आलेला.
हा.
10-15-20 दिवस ताप आला होता.
हा, ताप आलेला, तापामुळे ते ऍडमिट होते हॉस्पिटलला. आणि मी बघायला गेले तर एकदम अशक्त. हे पण म्हणतात भाऊ खूपच वीक झाले, त्यांना चालायला जमत नाही आहे, तर त्यांना प्रोटीन त्यांना गरज आहे. तर म्हटलं ठीक आहे, आपण त्यांना करून देऊया, नेऊन देऊया घरी, असं झालं. आणि त्यांना कारण डायबेटीसमुळे मॅडम त्यांना बाकी काय खायला तापामुळे जमत नव्हतं, तोंडाला चव नव्हती, मग दुसरं काय पोटात जात नव्हतं. हे प्यायला खायला लागल्यावर त्यांना बरं वाटायला लागलं. मग म्हटलं, मग म्हणाले मी आता हेच खाणार. म्हटलं ठीक आहे, खावा तुम्ही. असं.
येस, एकदम भारी.